आता ही वेळ आहे, आता ही वेळ आहे, मराठ्यांना चारी बाजूने घेरलेलं आहे. त्यांच्या डोळ्या देखता सगळ्या ओबीसीचे नेते एकत्र आले आणि त्यांनी आणलेत, ते येवल्यावाल्यांनी त्यांनी ते आणलेत, सगळे लोक एकत्र आणलेत. मराठ्यांना सुद्धा आता बोलायला जागा आहे, आमदाराला, मंत्र्याला, खासदाराला, की तुम्ही एकत्र येऊ शकताय तर आमचं हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत त्या मराठ्याला दिल्या पाहिजे. तुमचं देऊ नका पण त्यांच्या नोंदी आहेत ते दिलं पाहिजे. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे ते दिलं पाहिजे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट आहे, सातारा संस्थांचं आहे, आपल्या मराठवाडा मराठवाड्याचं हैदराबाद गॅझेट आहे, हे लागू आम्हाला करावं लागणार आहे. हे स्पष्टपणानं आता सर आपले मागणी सगळ्या आमदारांना करणं खूप गरजेचं आहे. ते करतील असं वाटतंय, कारण ते एक झालेत. आता आपले सहा जुलै ते तेरा जुलैला शांतता रॅली जिल्ह्या जिल्ह्यात आहेत. जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यांनी एक दिवस आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी एकत्र यावं. तिथं सगळ्या आमदार, खासदार, मंत्र्यांनी सुद्धा मराठ्यांच्या एकजुटीनं ताकद लावावी सगळ्यांनी, की ते एकत्र येऊ शकतात तर मग मात्र आपण आपल्या जातीच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. जर नाही राहिले तर सर्वसामान्य मराठी बघणार आहेत. आता कोण आलाय, एकटा आलाय आमच्या गर्दीत गाडी घेऊन का लोकांनाही सांगितले, त्यांनीही बैठका घेतल्यात, हे समाज बघणार आहे. जर नाही आले तर पुढे vidhansabha आहेच, आम्हाला ताकद
दादा, जर
दादा, तुमची रॅ-
दाखवावं लागणार.
vidhansabheमध्ये हा प्रश्न उपस्थित झाला नाही तर त्यांचा परिणाम काय भोगावा लागतो मराठा आमदार असले कोणी असेल.
तुमची रॅली निघणार आहे.
त्याला नाविलाज आहे मराठ्यांचा गोरगरिबाचा. तुम्ही आमचे नाहीत म्हणल्याच्या नंतर तुम्ही आणखीन त्यांचेच आहेत, म्हणजे सगळे ते एकत्र झाले नेते, फक्त नेते ते त्यांच्या स्वार्थासाठी झाले. गोरगरीब ओबीसी बांधवांचा आंदोलनात उपयोग करून घ्यायचा आणि त्यांनी गुलाला घ्यायची, हे ते राजकीय फायद्यासाठीच करतो येवल्यावाला सगळं, ते गोरगरिबाचा फायदा उचलणार आहे. तसं मग आता ते एकत्र झालेत नेते, आमचे जर एकत्र होणार नसले अडचणी तर उभा राहणारच ना. आमच्या लेकराच्या बाजूने नाहीत तुम्ही, आणि एवढं संकट उभा राहिले, एवढा मराठा समाज घेरलाय, आरक्षण मिळण्याची संधी, मराठ्यांचे लेकरं मोठं करायची संधी, मराठ्यांचे लेकरं अधिकारी होऊ शकतात, त्यात त्यांचाही फायदा आहे, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या लेकरांचा सुद्धा फायदा आहे. तुम्ही त्याच्यात मदतीला नाही येत म्हणल्यावर मग काय आम्ही मेल्यावर येणार का तुम्ही? हीच वेळ आहे सगळ्यांनी एकजूट दाखवण्याची. त्यांनी आवाज उठवला पाहिजे, हे प्रामाणिक म्हणणं आहे आमचं.
दादा, तुमची.